आज सकाळी साडेपाच वाजताच उठलो होतो. उठल्याच्या नंतर सकाळी गरम पाणी मिसेसला करायला लावलं, गरम पाणी पिलो आणि तसंच मग गाडी काढली आणि ग्राउंडवर गेलो. ग्राउंडवर गेल्याच्यानंतर सकाळी फार थंडी वाजत होती, थंडी वाजत होती, मस्त वाटत होतं, गुलाबी थंडी. गेल्याच्यानंतर ग्राउंडवर पहिलं तीन राऊंड मारून घेतले. तीन राऊंड मारल्याच्या नंतर ओपन जिम आहे, ती ओपन जिम मारली आणि तसेच घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आज महत्त्वाचा बंदोबस्त असल्यामुळे ड्युटीला आलो. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.